अरे लाज वाटते, लाज वाटते मला स्वातंत्र्य सैनिकाचा नातू म्हणून मिरवण्यात. तुम्हाला ऐकायचा इतिहास?
तर हा हॅलो नमस्कार, मी केतन परब तुम्हा सर्वांचं स्वागत करतो थिएटरवाले मुंबईतर्फे आपल्या ह्या अलिबागमध्ये. तर आज अलिबागमधला दुसरा दिवस आहे आणि आपल्या अभिनय कार्यशाळेचा सुद्धा दुसरा दिवस आहे. तर आज आपल्या वर्कशॉपमध्ये बऱ्याच गोष्टी नव्याने शिकायला भेटणार आहेत आणि तोच अनुभव मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, म्हणून हा व्लॉग करतो आहे. तर बघूया आज नव्याने काय शिकायला भेटतं आहे आणि किती धमाल येते. तर चला माझ्यासोबत. आता आम्ही निघालो आहोत आपल्या वेन्यूवर जायला, जिथे आपलं वर्कशॉपचं लोकेशन आहे. तर चला.
देवा मजला गर्व नसावा, असेल जरी तो गोडी दावा. निंदा माझ्या मुखी नसावी, असेल जरी ती गालवावी. हे जगजाती देवा तुझला, आम्ही बालके गातो देवा तुझला. आम्हा बालकांना आशीर्वाद द्यावा, आम्हा बालकांना प्रसाद द्यावा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तर मंडळी, आता नुकतीच प्रार्थना झाली आहे आणि आता अभिनय वर्कशॉपला सुरुवात होते. तर आजचा दिवस कालच्या दिवसापेक्षा थोडासा जड असणार आहे, कारण आज महत्त्वाच्या विषयाला, महत्त्वाचा विषय असा आहे की अंगिक अभिनय ही कॉन्सेप्ट आज आम्ही समजणार आहोत आणि शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळेच आज थोडं कठीण जाईल आणि बघूया आजच्या अंगिक अभिनय शिकण्याच्या प्रक्रियेमुळे आमचा स्टेजवरचा अभिनय घडतो आहे की विंगेतला अभिनय घडतो आहे. तर तीच धमाल मस्ती पाहण्यासाठी तुम्ही जॉईन राहा आम्हाला आणि पुढची मजा बघा.
सो लक्षात घ्या की आपण ज्या वेळेला रंगमंचावर असतो, नेमसे वरती लक्ष द्यायचं. जेव्हा आपण रंगमंचावर असतो त्यावेळेला आपण करत असलेल्या प्रत्येक ॲक्शनला अर्थ आहे. काय काय कळलं? प्रत्येक हालचालीला अर्थ आहे. तुम्ही डोळे मिटताय त्याला अर्थ आहे, तुम्ही श्वास घेताय त्याला अर्थ आहे, बरोबर की नाही? आता तुम्ही म्हणाल की श्वास घेताय त्याला अर्थ कसा आहे, बरोबर की नाही? हे असं केलं की सुटकेचा निश्वास म्हणतो आपण त्याला, बरोबर की नाही? पण प्रॅक्टिकली तो असा आहे. पण त्यातून कळतं ना की ओके, कुठल्या तरी संकटात ह्याची मुक्तता झालेली आहे. सो तुम्ही श्वास घेताय त्यालाही अर्थ आहे. तुम्ही जेव्हा जोरात बरोबर आहे, द्या.
श्रुती.
हट. मोठ्याने
अच्छा, मोठ्याने अजून बोल. श्रुती.
मोठ्याने. तूच आहेस.
मीरा.
Very good. ये वाला हा पोटातनं आलेला आवाज आहे.
काय टाकू, ऐकायलाच नाही. मोठ्याने आलं, पोटावर प्रेशर पडला नाही पडला?
ओबी.
एक्झॅक्टली बरोबर आहे. आता मला प्रत्येकाने एक एक कॅरेक्टर रॅन्डम पकडायचं आणि त्याचं हे करून दाखवायचं. काय आवाज, त्यांचा टोन वेगळा हा प्रत्येकाचा. मग ती भाजीवाली असेल, कंडक्टर असेल, किंवा ते वडापाववाले असतील, किंवा मग कपडे विकणारे असतील ना. मुंबईत गेल्यावर वेगवेगळ्या कपड्यांची बोलण्याची स्टाईल आहे. किंवा ट्रेनमध्ये भेळवाले येतात. किती मोठा आवाज, माझ्यावर मोठा आवाज लावायचा. लक्षात आलं सगळ्यांचं? आणि आवाज कुठून लावायचा? पोटातून लावा, नको तिथून लावू नका. कळलं?
अरे रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में, सौ को तीन, सौ को तीन, सौ को तीन, ले लो ले लो ले लो, यहाँ जाओ यहाँ जाओ.
व्हेरी गुड. चल आठव.
भाजी या भाजी, ताजी ताजी भाजी ओ दादा.
फळं घ्या फळं.
दीडशेला तीन, मस्तपैकी दोन टी शर्ट मिळणार शंभरला एक, दीडशेला तीन.
व्हेरी गुड. हा, सारखे सतत चालू, चहा पिताना पण. म्हणजे त्यांचा काहीतरी असेल प्रॉब्लेम, बट कॅरेक्टर होतं. असं वाटेल कोणातरी बोलवते या ना. सो असं काय तुम्ही ऑब्झर्व केलं का?
अशी मागे बोलतात
हां
असं असं असं.
हां, सिरियसली? हां, very good very good very good. चला नेक्स्ट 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 नेक्स्ट. यांचे
तर इथे आपलं प्राणी संग्रहालय भरलंय.
व्हेरी गुड व्हेरी गुड. हे मला पाहिजे, एवढं एवढं इंटेन्स पाहिजे,
हत्ती पिसायला घाबरत नाही, पिसाळतो.
एवढं इंटेन्स मला प्लीज पुन्हा करा सगळे. चलो चलो, मांजर चालते कशी, सगळं सगळं सगळं. आता ओके, आता आवाजासकट सगळे सगळे आवाजासकट. वन टू थ्री गो. आवाज. Okay okay. वाघाच्या तोंडाला फेविक्विक लावलं.
आळस दिला नंतर आळस. झालं झालं माझा.
नंबर सात नाही आला, आजारी आहे. ठीक आहे, उद्या येताना पत्र पाठवून त्याला सांगा त्याला. ठीक आहे. आज आपण मराठीतला चौथा धडा मामू शिकणार आहोत. त्याच्यावर लक्ष द्या. कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा. Okay
Okay, very good very good very good. टाळ्या वाजवा. या.
तुला चेअर हवी आहे का?
चेअर हवी आहे तुला? कम कम. हां,
कमी.
पहिला एक्सरे काढून घ्या. Very good.
Good morning. आज आपण शिकणार आहोत कादंबरीबद्दल. तर काल दिलेल्या कादंबरीबद्दल कोणी कोणी वाचन केलंय? कोण सांगू शकतं मला? ओके, प्लीज सांग. Thank you. असो, आज आपण शिकणार आहोत शेक्सपियरच्या काही नाटकांबद्दल. या कादंबरीबद्दल आपण नंतर जाणून घेऊ, पण शेक्सपियर काय म्हणतो? Behind every crime there is a misfortune and behind every misfortune there is a crime. म्हणजेच काय, आपल्या आजूबाजूला ज्या घटना आहेत त्याचा तुम्ही परस्परांशी संबंध लावण्याचा प्रयत्न करायला हवा. किती जणांना आपल्या अनुभवांना, किती वेळा आपण आपल्या अनुभवांना तपासण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच अनुभवांची पडताळणी करताना आपण विचार किती वेळा करतो. त्याच्यामुळे तुम्हाला आज एक टास्क आहे. घरी जाऊन तुम्ही जे कुठले अनुभव क्राईम आणि मिसफॉर्च्यून या संदर्भात अनुभवलेले आहेत ते तुम्ही नोट करून घ्यायचे आणि याबद्दल समीक्षा आपण नक्की उद्या डिस्कस करू.
व्हेरी गुड व्हेरी गुड, छान, मस्त.
नुपूर, हे नुपूर, अगं मोबाईल मध्ये काय बसले?
काय आहे,
मला कामाला जायला उशीर होतोय, डबा दे लवकर.
तुला दिसत नाहीये मी महत्वाच्या कामात आहे?
हे काय काम आहे का?
बघ आज कशी चिडवते रे.
अगं टायपिंग तर करतेस तू.
तुझं कर रे तू बाबा, डबा करून घे तुझा.
श्रवण, अरे श्रवण, श्रवण, अरे मी कधीपासून आवाज देते तुला. तुला काल लाईट बिल भरायला सांगितलं तर भरलंस का? मला काय तेवढीच काम नाही, मला व्लॉगिंग करायची असते. तुमच्या रिकाम तिकडे नाही बसलोय मी.
आम्हा दोघांनाही तुझ्याशी बोलायला काही वेळ नाही, पण आम्हाला बोलायचं नाही.
काय डोकं बिकं फिरलंय का?
हे आमचं घर, हे आमचं घर. सकाळ झाली ना की सगळ्यांची अशी हळू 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 इकडे तिकडे धावपळ असते. कोणाला ऑफिसला जायचं असतं, कोणाला कॉलेजला जायचं असतं, कोणाला ब्लॉग बनवायचं असतं, कोणाला आपलं करिअर निवडायचं असतं. सकाळ झाली की हे सगळं होतं आणि मग संध्याकाळ झाली की पुन्हा हे सगळं बदलतं.
प्रसाद, तू माझ्याशी नीट बोलत का नाहीयेस?
मी मी तुझ्याशी नीट बोलत नाहीये म्हणजे?
अजिबात नीट माझ्याशी नीट बोलत नाहीये. सगळे टाळाटाळ करतोस. मी विचारलेल्या एकाही प्रश्नाचं धड उत्तर देत नाहीस. लग्नाआधी माझ्याशी किती बोलायचंस, आता काय झालंय असं?
अगं अगं तुला माहितीये का माझ्यावर किती जबाबदारी आहेत? मुलाबाळांची जबाबदारी, कुटुंबाची जबाबदारी आणि तुझी तुझी जबाबदारी.
माझी माझी काय जबाबदारी? आपण जे लोन घेतलंय ना त्याचा शेवटचाही हप्ता मी भरते. तुझी कसली जबाबदारी रे? काय उपकार केल्यासारखा वागतोस का सगळ्या घरावर, मुलांवर वगैरे? बास झालं सगळं. मला ना घटस्फोट हवाय. मला ना या घरात राहायचंच नाही. असं वाटतं या घरात राहून ना म्हणजे श्वास अक्षरशः कोंडतोय. तुम्ही तिघही या घरात राहा, माझा काही संबंध नाही. ही मी निघाले.
आई आई, तुमच्या भांडणात आपला संवादच नाही झाला.
काय बोलायचंय तुला आता?
पण मी ठरवलंय, मी अमिताभच्या घरातच जाणार आहे आणि माझं ठरलंय मी माझ्या नवऱ्याला आता करते.
काय कधीपासून हा निर्णय स्वतः स्वतः घ्यायला लागले? आमच्याशी बोलावंच नाही वाटलं तुला?
मला बोलायला वेळच नव्हता आमच्याशी.
अरे श्रवण, श्रवण बाळा, तूही माझ्याशी नाही बोलणार का रे?
मी दिलंच मला रे, आज हे कसं करू शकता तुम्ही? मी उठायच्या अगोदर तुम्ही कामाला जाता आणि मी झोपल्यावर तुम्ही कामावर जाता. काही मला लहानपणात शिकवायच्या गोष्टी आहेत त्याही तुम्ही शिकवल्या नाही आणि आता तुम्ही बोलता मला ऐकून नाही घेस म्हणून.
सकाळ झाली की असं होतं आणि संध्याकाळ झाली की अशा गोष्टी बिघडतात. हा? संध्याकाळचा वाद जरा पेटत पेटत जातो आणि माणसं मात्र संवाद नसल्यामुळे वेगळे वेगळे होत जातात.
एक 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 मिनिट. आमच्या घरात तुम्ही काय करताय आणि मुळात तुम्ही कोण?
नाही नाही, मी कोण आहे हे आता फार महत्वाचं नाही, पण तुम्ही एकमेकांशी का भांडताय हे मला तुम्ही काय सांगाल? अरे तू तुझ्या नवऱ्याशी भांडते, तुझा मुलगा त्याच्या बाबांशी भांडतो, एकमेकांशी भांडताय का तुम्ही?
तो मला समजूनच घेत नाही.
आणि हा हा माझ्याशी बोलतही नाही.
आणि मला लहानपणापासून शिकवण तशी दिलेली आहे, मी तरी काय करणार त्याच्यावर?
हा, पण तुम्ही एकमेकांशी यावर कधी बोललात का?
आई बाबांना आमच्याशी बोलायला वेळच नाही.
हा, तुमच्यात भांडणं होतात, ती भांडणं सॉर्ट आउट करण्यासाठी तुम्ही एकमेकांशी संवाद कधी साधलायत का?
संवाद फार महत्वाचा असतो, माहिती आहे का आयुष्यात? आपण काय करतो माहिती आहे का? करिअर, पैसा, फेम ह्याचं मागे धावता धावता आहे ना आपल्या माणसांना मात्र लांब करत जातो. आपल्याला गाठायचं असतं यशाचं शिखर. अरे म्हणजे यशाच्या शिखरावर पोचलाय, यशाच्या शिखरावर पोचता पोचता आपली जवळची माणसं किती लांब निघून जातात याचा विचार आपण करतच नाही. ते यशाच्या शिखरावर पोचल्यावर आपली पाठ थोपडायला आपलीच माणसं नसतील तर मग काय होणार? नात्यात सगळ्यात महत्वाचं काय असतं? विश्वास. विश्वास असतोच. मला काय वाटतं माहितीये का, नात्यात सगळ्यात महत्वाचं काय तर संवाद. मोबाईल, करिअर, पैसा, फेम हे फार महत्वाचं आहे, पण नातं टिकवायचं असेल ना तर संवाद फार महत्वाचा आहे. बोला ना एकमेकांशी, बोलणं फार महत्वाचं आहे. नात्यात जर संवाद नाही झाला ना तर नात्याचे तुकडे तुकडे होतात. घ्याल एकमेकांना जवळ, माझ्यासाठी तरी घ्या.
पण पण तुम्ही कोण? तुमची ओळखच नाही पटली.
माझी ओळख महत्वाची नाही, इच्छा असेल तर सांगतो. मी तुमच्या घरातून हरवलेला संवाद. मी नव्हतो म्हणून तुमच्या घराचे तुकडे व्हायला निघालो. जास्त थांबून नाही चालणार मला,
अहो पण थांबा ना, आम्हाला खूप गरज आहे तुमची.
मला निघावं लागेल, कारण बाहेरच्या कित्येक घरातला संवाद संपलाय. त्या संवादानं मला ते घरं जोडायचे, त्यातच मला निघावं लागेल. हा, पण तुम्ही तुमच्यातला संवाद कधी जोडू नका. मला निघायला लागेल. संवाद फार महत्वाचा आहे.
चित्रपटाचा अभिनय आणि नाटकाचा अभिनय यातला फरक काय आहे? याच्यात परत वाचिक अभिनयाचा तेवढाच मोठा हे आहे, रोल आहे. कारण की दोन्ही मीडियम्स वेगवेगळे आहेत, माध्यमं वेगवेगळी आहेत. जरी सादर होणारी कला एक असली, अभिनय ही एक कला असली, तरी दोन्ही माध्यमं पोचवण्याची वेगवेगळी, खरं की नाही? तिकडे तुम्हाला टेक्निकल सपोर्ट भरपूर भेटतो. नाटक आणि फिल्ममध्ये काय फरक आहे सोप्या भाषेत?
कॅमेरा.
माझ्यातून कोणतं नडत नाही, पण अडल्याशिवाय काही राहत नाही. माझा वापर सगळेच करतात. कोण कोण हिशोब मांडण्यासाठी, तर कोणी अभ्यास करण्यासाठी, तर कोणी चित्र काढण्यासाठी करतं. इतकंच नाही तर मी प्रत्येकाच्या जवळ असतं. कोण कोण मला बॅगेत ठेवतं, तर कोण मला कोपऱ्यात ठेवतं, तर कोणी झोपताना मला हृदयाशी घेऊन झोपतं. मलाही कोणा कुठे ना कुठेतरी सीमा आहे. माझ्या पानांवरतीच माझं आयुष्य आहे. जर का माझे पानं संपली तर माझं अस्तित्वच संपून जातं. तर कोणी मला जवळ ठेवायला मागत नाही, सगळी मला लांब टाकायला बघतात. एकदा माझी पानं संपली की मला सगळी रद्दीत टाकायला बघतात. पण जरी मी रद्दीत पडलो तरी मी थकून जात नाही, पुन्हा नव्याने उठतो. तर तो फक्त कशासाठी? खाऊच्या पुड्या भरण्यासाठी. असं नाही करत की मी माझं झालं, मला आता माणसाने वापरलं, मला फेकून दिलं म्हणून गप्प राहून घेऊ, मी रडत राहू, तसं नाही. जरी रद्दीत गेलो तर मी पुन्हा नव्याने उठून पुन्हा तयारी करायला लागलो.
Very good.
बाई, ती बाई किती वेळ बघत बसते माझ्याकडे, कधी या अँगलने तर कधी त्या अँगलने. आता हिला कोण समजावणार? कितीही क्रीम क्रीमा फासल्यास आणि कुठल्याही अँगलने स्वतःला पाहिलंस तरी तू चेटकिणीसारखीच दिसणार आहेस. तिची ती नणंद डोक्याला व्याप आहे. आली की सतराशे साठ त्या वेगवेगळ्या रंगाच्या टिकल्या माझ्यावर येऊन लावते. त्या सगळ्या टिकल्या काचतात मला अक्षरशः. बरं, या घरातली माणसं म्हणजे अक्षरशः त्रागा आहे त्रागा. सुट्टीच्या दिवशीही मला पुसत नाही. मला ना बाजूच्या आरशाचा ना आधार घ्यावा लागतो. त्या आरशात बघून मला स्वतःचं अस्तित्वही पटत नाही. आरसा असल्याचा कधी कधी एवढा वीट येतो ना, पण तरीही मला माझा अभिमान आहे. माझ्याकडे पाहिल्याशिवाय कोणाचाच दिवस पूर्ण होत नाही. कोणी घरातनं साधं बाहेरही पडत नाही.
Okay, very good.
या मानवाच्या आयुष्यात माझं महत्त्व खूप फार आहे. कारण की त्यांच्या प्रत्येक महत्त्वाच्या गोष्टीसाठी मी लागतो. कारण त्यात शाई तर सैन तर करावी लागते. ती कशाने होते? ती तर माझ्यानेच होते ना. आणि मला काही सीमा आहे. माझ्यातली शाई संपली की माझा उपयोग संपतो.
बर.
करतात. श्रीमंत लोकांच्या घरामध्ये माझ्यासारखे बरेच प्रकार असतात, पण ते प्रत्येक वेळेला प्रत्येक वेगवेगळा प्रकार वापरला जातो त्यांच्याकडे. पिण्याचा ग्लास वेगळा आणि दारू पिण्याचा ग्लास हा वेगळा. पण सामान्य लोकांच्या घरामध्ये माझी एक वेगळी स्पेशालिटी आहे. त्यांच्याकडे जेव्हा खूप चांगले पाहुणे येतात तेव्हा त्यांच्या पाहुणचारासाठी माझा वापर केला जातो. आणि तसं बघायला गेलो तर माझं आणि विश्वासाचं एक अतूट नातं आहे आणि उदाहरण सुद्धा. मी जर एकदा तुटलो गेलो तर पुन्हा जोडलो जात नाही, आणि जरी जोडलो गेलो तरी पुन्हा पहिल्यासारखं पाणी मावलं जात नाही.
ए, तुझा आवाज मोठा आहे माहिती आहे मला, मोठ्यानं बोल.
नमस्कार, मी आहे खडू.
मग?
मा माझे वेगळे वेगळे रंग असतात, पिंक, ब्ल्यू, येलो, ग्रीन आणि व्हाईट. लाईट टीचरचा लाईट टीचर मला मुलांवर फेकतात, ते पण मला आवडत नाही. आणि क्लासची मुलं पण एवढी गप्पा मारतात, एवढं गप्पा मारतात की त्यांच्यावर मला फेकायलाच आणि मी छोटा झालो की टीचर मला डस्टबिनमध्ये टाकतात.
Very good.
तर मंडळी, आपल्या वर्कशॉपचा दुसरा दिवस खूप छान पद्धतीने पार पडला आणि बऱ्याच गोष्टी नव्याने शिकता आल्या. जर मी आधी सांगितल्याप्रमाणे आजचा दिवस थोडा नाही तर खूप जड होता, कारण अंगिक आणि वाचिक अभिनय या दोन अशा गोष्टी आहेत ज्यावर आपला अभिनय डिपेंड असतो, त्यामुळे खूप जड होता आजचा दिवस. आणि उद्याचा आपला दिवस असणार आहे तो शेवटचा दिवस असणार आहे वर्कशॉपचा. तर उद्या खूप धमाल आणि खूप मस्ती होणार आहे.